मराठवाड्याच्या मतदारसंघापासून बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जाऊया. या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराचंच पारडं जड दिसतंय, त्यामुळे इथले संभाव्य आमदार कोण आहेत पाहूयात. स्नेहिल आपल्याला सांगते.
अगदी, आणि बीडकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. हाय व्होल्टेज असा हा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं गेलं होतं. बीड मतदारसंघाकडे आपण बघतोय की या ठिकाणी Yogesh Kshirsagar, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणूक लढणारे Yogesh Kshirsagar जे आहेत ते इथं संभाव्य आमदार होऊ शकतात. भावाभावात ही लढत होती. Sandeep Kshirsagar राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की Sandeep Kshirsagar हे विद्यमान आमदार देखील आहेत, त्यांना मात्र इथं पराभवाचा सामना करावा लागू शकतो. बीडमध्ये Yogesh Kshirsagar जे आहेत ते बाजी मारतील असं सध्या तरी दिसतंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा बीडमध्ये पराभव होऊ शकतो. बीड मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा असा मतदारसंघ जिथं Sandeep Kshirsagar विद्यमान आमदार असताना एका टर्म नंतर त्यांना मात्र जनता घरी पाठवेल असं सध्या तरी दिसतंय. बीडच्या जनतेनं Yogesh Kshirsagar यांना संभाव्य आमदार म्हणून आपला कौल दिलेला आहे, त्यांना मतदान केलंय असं या एक्झिट पोलमध्ये दिसतंय.
नक्कीच आपण पाहतोय की Sandeep Kshirsagar यांना जनते जनतेनं घरी बसवण्याची तयारी केली आहे. नेमकं याचं कारण काय? बीडमध्ये जे आरक्षणाचा मुद्दा आहे त्याचं ठरलेलं त्याचा याच्यावर पडसाद पडतोय का? काय कारण आहे की Yogesh Kshirsagar यांना जनतेनं निवडलंय? जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी विनोद जिरे यांच्याकडून. विनोद, काय सांगाल, बीडमध्ये काय वातावरण आहे?
एकूणच जर पाहिलं तर ह्या या ठिकाणचं जे राजकीय वातावरण आहे ते या ठिकाणी बऱ्यापैकी जे मराठा बांधव आहे, जातीय समीकरण जर पाहिलं तर या ठिकाणी संदीप क्षीरसागरांना या ठिकाणी निवडलं गेलं. Sandeep Kshirsagar हे तुतारी चिन्हाकडून या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात होते, तर या ठिकाणी घडी चिन्हाकडून Yogesh Kshirsagar होते. मात्र योगेश क्षीरसागरांची या ठिकाणी जरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काट्याची टक्कर जरी झाली असली तरी या ठिकाणी योगेश क्षीरसागरांची बाजू जी आहे ती काहीशी जमेची वाटत आहे आणि त्यामुळंच डॉक्टर Yogesh Kshirsagar हे बीड विधानसभा मतदारसंघामध्ये संभाव्य विजयी उमेदवार वाटतायत आणि तशी राजकीय चर्चा आणि जनतेमध्ये देखील चर्चा आहे. त्यामुळं आज जरी या ठिकाणी संभाव्य विजयी उमेदवार योगेश क्षीरसागरांचं नाव समोर येत असलं तर येणाऱ्या तेवीस तारखेला नेमकं गुलाल कोण उधळणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.